मानवी हक्क अधिकारासाठी लढा देणारे माध्यम, पृथ्वीवरील सर्व सजीवांसाठी काम करणारी news, AP crime news.
AP crime news आपण पाहतोय. उपोषणकर्ते 4 दिवसापासून प्रशासकीय भवन बारामती येथे इंदापूर तालुक्यातील गौण खनिज घोटाळ्यासंदर्भात बसले आहेत. त्यातून तेथील जबाबदार पदाधिकारी तहसीलदार साहेब जीवन बनसोडे साहेब यांनी प्रांत अधिकारी कार्यालयामध्ये पत्र देऊन असे सांगितले आहे की तहसील कार्यालय इंदापूर अंतर्गत कोणतीही खडी क्रेशरसाठी परमिशन देण्यात आले नाही, परंतु उपोषणकर्त्यांकडे माहिती अधिकारातून काढलेले पत्र आहे. त्या पत्रामध्ये स्पष्ट चलन भरलेलं दिसत आहे. मग हे चलन भरलेलं रक्कम गेली कुठे, जाणून घेऊ उपोषणकर्त्यांकडून. बोला.
आज या ठिकाणी उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि या चौथ्या दिवसामध्ये आज कुठलाही अधिकारी या उपोषणाला भेट द्यायला आलेला नाही. नुसतं पत्रावर पत्र, पत्रावर पत्र देत आहे. हे जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र आहे 3 तारखेला आलेलं. याच्यामध्ये सरळ सांगितलं आहे की कोणताही परवानगी नसताना खडी क्रेशर चालू कसं केलंय. त्याचप्रमाणे हे जे पत्र आहे हे 6 तारखेचं पत्र आहे. या पत्रामध्ये स्वतः आमचे कर्तव्यदक्ष आमचे तहसीलदार बघा आमच्या इंदापूर तालुक्याचे जीवन बनसोडे यांनी काढले आणि या पत्रामध्ये साहेब म्हणतात की खडी क्रशर करता या कार्यालयाकडून परवाना दिला जात नाही. मग आमच्या इंदापूर तालुक्यामध्ये 34 ते 38 खडी क्रशर आलो कुठनं आणि ते चालू कसं काय येतं? याच्यामध्ये खूप मोठा हात आहे. आणि याच्यामध्ये त्याचप्रमाणे दुसरा जो मुद्दा आहे, हे तहसीलदारांनी जी काही चलन पावती भरून घेतली आहे 3 लाख पावती बघा तुम्ही, 3,46,157 रुपयाची चलन पावती. या ही चलन पावती आली कशी? याच्यामध्ये हा जो गट नंबर आहे, हा जो गट नंबर 256, 256च्या लगत तिन्ही बाजूनी फॉरेस्ट आहे. फॉरेस्टचा गट नंबर आहे 1201 आहे. दुसरा कुठला?
1257 एक आहे.
अजून
दोन बाजून 1201च आहे.
मग तिन्ही बाजूनी फॉरेस्ट लगत असताना ह्या साहेबांनी परवानगी दिली कशी? एक प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. मग आमच्या इंदापुरामध्ये सगळा सावळा गोंधळ आहे का? हा सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न. इथं आहे आजी, इथं आजोबा आहेत, आजी आहे, संपूर्ण कुटुंब 4 दिवस बसलं या. यांच्या डोक्यामध्ये एकच विषय आमच्या की बाबा खडी क्रशर आणि उत्खनन बंद झालं पाहिजे. मग ह्या उत्खननाला परवानगी तुम्ही देताय कसं काय? जर फॉरेस्ट असेल तर परवानगी भेटायच नाही पाहिजे. आणि जी काय 256चा गट आहे, वर्ग 2 भोगाटा 2चा गट आहे, याला सुद्धा परवानगी दिली. या जिल्हाधिकारी पहिलेचे श्रीकांत पाटील आमचे तहसीलदार आहेत, आता बदलून गेले ते, त्यांनी सरळ सरळ परवानगी नाकारली होती. तो गट सीलबंद केलता. पूर्णपणे परवानगी नाकारला असताना सुद्धा जर परवानगी मिळत असताना त्याच्यामध्ये खूप मोठं रहस्य दडलेलं आहे. इथं आजी आहेत, आजी सुद्धा त्यांचं मनोगत व्यक्त करते. सांगा आजी, आजी बोला, बोला आजी.
काय पण आमचं प्रश्न नाही, फक्त एवढं खडी बंद पडलं पाहिजे. आम्हाला इतकी धोका आहे की भयंकर धोका आहे. 4 दिवस झालं बसलोय, आम्हाला बोलायला सुद्धा येत नाही, तरी तुम्ही आमची दखल घेत नाही, म्हणजे काय करताय? आमचं सगळं कागदपत्र क्लिअर असताना तुम्ही आमची दखल घेत नाही, म्हणजे तुम्ही काय करू नाही?
आज आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचे कागदपत्र तपासा. प्रांत अधिकाऱ्यांनाही आम्ही पत्र देऊन आलो 5 तारखेला. प्रांत अधिकाऱ्यांनी तहसीलदारांना पत्र पाठवलं की बाबा तुम्ही मूळ संच पाठवा. मूळ संच येणार कधी? आज 5 दिवस झालं, 4 दिवस झालं उपोषणाला बसून मूळ संच येत नाही. मग हे दखल घेणार कधी? मग याच्यामध्ये आम्हाला प्रश्न निर्माण होतोय की कुठेतरी घोडं रंगवलं यांनी, काळ्याचं पांढरं केलं यांनी. आणि जर असे अधिकारी जर आमच्या इंदापूर तालुक्याला मिळत असतील, असे प्रांत अधिकारी आमच्या बारामती तालुक्याला मिळत असतील तर आमचा खूप मोठा तोटा होणार आहे. यामध्ये शेतकऱ्याला न्यायच भेटणार नाही. आम्हाला कर्तव्य दक्ष अधिकारी पाहिजे आणि न्याय देणारा अधिकारी पाहिजे. आज आम्ही जोपर्यंत न्याय भेटत नाही, आज आमचं कागदपत्र तपासा. आज या कुटुंबावरती वेगवेगळे आरोप व्हायला लागलेत, पण आम्ही सांगू शकत नाही ते आरोप. आमचं म्हणणं एकच आहे की आमच्या घराला भेगा पडल्यात, आमच्या द्राक्ष बागेचं नुकसान झालंय, तुम्ही प्रत्यक्ष बघा, त्याचप्रमाणे आमची कागदपत्र बघा. पोल्युशनची कुठलीही परवानगी नसताना तुम्ही परवानगी, तो खडी क्रशर चालू करतोय, बोर ब्लास्ट करतोय, घरांना भेगा पडतात, धुरळा उडतोय. आज संपूर्ण कुटुंब रस्त्यावर आले, मग तुम्ही करताय काय? जर रस्त्यावर कुटुंब येत असेल आणि ह्या कुटुंबाला उपोषणाला बसायची, आमरण उपोषणाला बसायची वेळ येत असेल तर आमच्यामध्ये खूप मोठा गैरकारभार चालला आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र देऊन सुद्धा जर न्याय मिळत नसेल तर आम्ही करायचं काय? आम्ही न्याय कुणाला मागायचा? 4 दिवस झालं प्रांताच्या दारात बसलोय तरी प्रांताला घाम फुटत नाही. आमचं म्हणणं एकच आहे, आम्हाला न्याय द्या, नाही तर आम्ही सर्वजण इथं आत्मदहन करू.
त्याच्यापेक्षा आमच्याकडे दुसरा कुठला पर्याय नाही. आम्ही आत्मदहन करणार.
आम्ही आत्मदहन लेकरं बाळ घेऊन करणार. आता ही काही ठेवणार नाही. 10 माणसाचं कुटुंब आम्ही जाणार तुमच्यासाठी.
आम्ही सर्वजण इथे आत्मदहन करू शकतो.
आम्ही सर्वजण 10 माणसं आत्मदहन करू शकतो.
10 माणसं म्हणायचं आम्ही इथं मरणार आहे.
जर आम्हाला धोका झाला तर ह्याला जबाबदारी कोण राहणार? आमची खडी क्रशर यांच्यापासून बंद व्हावा.
या कुटुंबाची तळमळ तुम्ही बघितली या. आम्हाला एवढंच म्हणणं आहे की कागदपत्र बघा आणि आम्हाला न्याय द्या.